नवरात्र विशेष उपवास सिरीजमध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला उपवासाचा दुसरा पदार्थ एकदम कुरकुरीत आहे. आज आपण उपवासाची कुरकुरीत बटाटा पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा पुऱ्या तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता, अगदी दोन ते तीन दिवस चांगल्या राहतात. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची कुरकुरीत बटाटा पुरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक पाच ते सहा अगदी लहान आकाराचे उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे पन्नास ग्राम किंवा पाव किलो प्रमाणात असावेत. बटाटा पुरी कमी तेलकट होण्यासाठी पहिली टीप अशी आहे, जेव्हाही तुम्हाला बटाटा पुरी बनवायची असेल त्याच्या पाच ते सहा तास आधी तुम्हाला हे बटाटे उकडून पंख्याखाली संपूर्ण थंड करून घ्यायचे किंवा आदल्या दिवशी रात्री तुम्ही बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवले तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि तुमची पुरी कमी तेलकट होते. सालं काढून घेतलेली बटाटे आपण सिम्पली बारीक किसणीवर किसून घेणार आहोत. हाताने मॅश न करता उकडलेला बटाटा असा बारीक किसणीवर किसून घेतला की पिठामध्ये एकसंध होतो, एकजीव होतो आणि पुरी लाटताना सुद्धा ती फाटत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असावी. सगळे बटाटे किसून घेतलेले आहे. आता मेजरिंग कपने दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण वरईचं पीठ किंवा ज्याला आपण भगरीचं पीठ म्हणतो ना ते घेतलेलं आहे. इथे आपण रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरामध्ये मिक्सरला बारीक पावडर करून घेऊ शकता आणि पिठाच्या दोन वेळा चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी फाईन पीठ तुम्हाला हे तयार मिळेल किंवा माझ्याप्रमाणे रेडीमेड घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. दोनशे पन्नास ग्राम किंवा पाव किलो उकडलेल्या बटाट्यासाठी बरोबर दोनशे ते अडीचशे ग्राम आपल्याला इथे पीठ घ्यायचं आहे. म्हणजे दोघांचं प्रमाण जवळजवळ एकसारखं किंवा इक्वल असावं, म्हणजे बटाटा पुरी खाताना अगदी छान लागते. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. एक तर पुरीला रंग छान येतो आणि चवीलाही अगदी छान लागते. सोबतच अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे सुद्धा पुरीला चव आणि रंग छान येतो. तुम्हाला हवं असेल तर फक्त तुम्ही इथे तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच इथे आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. हवं असेल तर हाताने असं छान उकडलेला बटाटा असतो त्याला सुद्धा स्वतःचं पाणी असतं, म्हणून सुरुवातीला असं चांगलं चोळून घेतलं की याला जर गरज वाटली तरच यामध्ये तुम्हाला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
दोन मिनटं हे हलकंसं करून घेतलेलं आहे. आता सारख्याच मेजरिंग कपने इथे आपण अर्धा कप गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे का, वरईचं पीठ किंवा ज्याला आपण भगरीचं उपवासाचं पीठ म्हणतो ना, त्याला चिकटपणा कमी असतं, म्हणून गरजेपुरतं थोडं थोडं गरम पाणी घालून हे पीठ मळून घेतलं की त्याला चिकटपणा थोडासा येतो आणि पुरी लाटताना फाटत नाही किंवा तेलामध्ये घातल्यानंतर ती सुटत नाही. म्हणून या पद्धतीने जर गरज वाटली तरच थोडं थोडं गरम पाणी घालून जमेल तितका छान घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता घट्ट पिठाचा गोळा का मळून घ्यायचा आहे? पिठाचा गोळा जर घट्ट असेल तर पीठ जास्त तेल शोषून घेत नाही, तुमची पुरी कमीत कमी तेलकट होते. तर इथे आपण साधारणतः सारख्याच कपने पाव कप साधं पाणी वापरून असं हे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. छान घट्टसर पीठ भिजवून झालं की अगदी सगळ्या शेवटी अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि छान चोळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तेलसुद्धा तुम्ही अर्धा एक चमचा इथे वापरू शकता. आणि असं हे छान पिठाचा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. अजिबात याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, कारण भिजत जर पीठ ठेवलं तर याला चिरा लागू शकतात किंवा लाटताना ती फाटू शकते. म्हणून ताजं ताजं पीठ मळून झाल्यानंतर पटकन याचे आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत. आता तुम्हाला पुरी लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करायचे आहे. इथे आपण मध्यम आकाराचा लिंबाच्या आकाराएवढे असे सगळे गोळे करून घेतलेले आहे. बघू शकता इतक्या जिन्नसात साधारणतः एक वीस ते पंचवीस असे हे मध्यम आकाराच्या पुऱ्या तुमच्या अगदी सहज तयार होतात. जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण तुम्ही इथे दुप्पट घेऊ शकता. असं छान झालेलं आहे. आता फायनली आपण या लाटायला घेणार आहोत. लाटताना पिठाचा अजिबात उपयोग करायचा नाही. जर गरज वाटली तर थोडंसं तेल किंवा तूप असं पोळपाटाला लावून घ्यायचं आणि हलक्या हलक्या हाताने आपण हे छान लाटून घेणार आहोत. आता बघू शकता वरईचं पीठ आहे किंवा भगरीचं पीठ आहे, अगदीच नाजूक असतं किंवा लाटताना फाटण्याची शक्यता असते, म्हणून त्यासाठी अगदी नाजूक साजूक हाताने आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना अगदीच पातळ न लाटता थोडंसं जाड लाटून घेतलेलं आहे. कडा जर थोड्याशा वाकड्या तिकड्या किंवा शिरल्यासारख्या दिसत असतील तर घरातल्या एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने तुम्ही असे ही गोल करून घेऊ शकता. पुरी थोडीशी जाडच ठेवायची, जास्त जर पातळ केली की तेल जास्त शोषून घेतं किंवा ती जास्त कडक होते, म्हणून शक्यतो पुरी लाटताना थोडीशी जाडच लाटायची आहे. उरलेलं पीठ बाकीच्या पोळ्यांना लावणार आहोत आणि याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण अशा छान लाटून घेतलेल्या आहे. म्हणजे सगळ्या पुऱ्या अशा एकत्र लाटून घेतल्या तरी सुद्धा चालणार आहे, म्हणजे एकत्र तुम्हाला या छान तळून घेता येतील. पुऱ्या तळण्यासाठी एका कढईमध्ये आपण साजूक तूप गरम करत ठेवलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. उपवासाचा पदार्थ असल्यामुळे आपण इथे साजूक तूप वापरलंय आणि साजूक तुपातल्या पुऱ्या चवीला अगदी छान लागतात. मोठ्या आसेवर छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. एक पुरी घालायची आहे आणि पुरीवर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं झारीने यावर तेल सोडत जायचंय, म्हणजे खालून दाब येतो आणि पुरी वर फुलायला मदत होते. पहिलीच पुरी आहे, तुम्ही इथे बघू शकता छान टम्म फुगलेली आहे. जस जसं तेलाचा ताव छान कडकडीत होईल तस तशा तुमच्या पुऱ्या आणखीन जास्त फुलायला मदत होईल.
दोन्ही बाजूने उलत पालत करून साधारणतः एक दोन ते तीन मिनटं थोड्याशा गोल्डन रंगावर, थोड्याशा बदामी रंगावर आपण छान तळून घेतलेली आहे. एकदम कुरकुरीत आणि छान रंगाची आपली ही बटाटा पुरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि ही पुरी विशेष म्हणजे थोडं जास्त गोल्डन रंगावर तळून घ्यायचं आहे, म्हणजे बराच वेळ या छान कुरकुरीत राहतात. याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्या छान तळून घेणार आहोत. आता ज्यांना कोणाला तळणीचे पदार्थ किंवा अशा या तळलेल्या पुऱ्या आवडत नसतील तर सिम्पली पोळीप्रमाणे चपातीप्रमाणे तुम्हाला लाटून घ्यायचं आहे आणि जशी चपाती भाजतो ना, थोडंसं तूप लावून किंवा न लावता सुद्धा तुम्हाला ही भाजून खाता येईल. तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. प्रत्येक पुरी बघू शकता अशी छान टम्म फुलत आहे. गरमागरम कुरकुरीत असतानाही छान लागते. तर तुम्ही चहाबरोबर किंवा डब्याला ऑफिसला वगैरे जात असाल तर डब्याला सुद्धा अशा पुऱ्या घेऊन जाऊ शकता. उपवासाची लाल सुक्या चटणीबरोबर सुद्धा ही छान लागते किंवा नुसतीच खायला सुद्धा मस्त लागते. गरम असताना किंवा गरम गरम तळलेल्या पुऱ्या छान कुरकुरीत राहतात. तासा दोन तासानंतर नरम जरी पुऱ्या झाला तरी अगदी सॉफ्ट राहतात. आजी आजोबा वगैरे असतील, त्यांचा उपवास असेल तर ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील. म्हणजे तुमचा उपवास आहे, ऑफिसला जात आहे तर ऑफिसच्या डब्याला सुद्धा तुम्ही अशा या पुऱ्या आणि सुकी उपवासाची लाल चटणीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ती नेऊ शकता. नुसतीच खायला सुद्धा छान लागते. बाहेरून मस्त कुरकुरीत कमीत कमी तेलकट उपवासाची बटाटा पुरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, हा दोन ते तीन दिवस अगदी व्यवस्थित राहतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi च्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या Cooking ticket marathi चे मसाले तुम्हाला घर बसल्या फ्री डिलेवरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मेसेज करू शकता. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.